आणि आता सुरुवात करूया आजच्या Special Report ला. फलटणमधील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणाचा तपास सध्या सुरू आहे. या प्रकरणामध्ये शवविच्छेदन अहवाल देखील समोर आलाय. त्याचबरोबर आरोपी गोपाळ बदनेला पुन्हा एकदा पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. दुसरीकडे या प्रकरणावरून ठाकरेंच्या शिवसेनेच्या उपनेत्या Sushma Andhare आणि माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोपांचं सत्रही सुरू झालंय. पाहूया या प्रकरणाचा सविस्तर आढावा घेणारा हा Special Report.
रणजितसिंह म्हणाले ना की माझा काही इंटरफिअर नाही, पीडित लोकांनी लिहिलेली पत्र आहेत आणि त्याचे पुरावे मी आपल्यासमोर देते.
काय जगात तुम्हाला दिसतंय तेच हत्याच केली, आत्महत्या नाही हत्याच
फलटण महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणात आज एक महत्त्वाची माहिती समोर आली, ती म्हणजे डॉक्टर महिलेचा शवविच्छेदन अहवाल. या अहवालात महिला डॉक्टरच्या मृतदेहावर कोणत्याही जखमा आढळल्या नाहीत. तिचा मृत्यू हा गळफास घेतल्यानंच झाल्याचं स्पष्ट झालंय. पण महिलेच्या वडिलांनी आपल्या मुलीची हत्या झाल्याचा आरोप करत आरोपींना फाशी देण्याची मागणी केली आहे.
आहे. सत्य काय? काय सत्य? आता ही हत्याच केली, हत्या केली त्यांनी. सत्य काय आणि काय जगात तुम्हाला दिसतंय तेच हत्याच केली, आत्महत्या नाही हत्याच आहे. आणि माझ्या मुलीला न्याय पाहिजे, या सगळ्यांनाच शिक्षा पाहिजे, फाशीची शिक्षा. आणि मला ते काही बाकीचं तर कळत नाही, ती CIT काय म्हणतात का ते तस SIT तेच पाहिजे त्यांना. आणि त्याच्यात महिलाच पाहिजेत आणि पुन्हा Satara कडलं एकही नाही पाहिजे आणि आम्हाला कोर्ट बीडच पाहिजे.
शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारेंनीही आज पुन्हा एकदा माजी खासदार निंबाळकरांवर आरोपांचे बाण सोडले. सोबतच या आरोपांचे पुरावेही आपल्याकडे असल्याचं त्यांनी सांगितलं.
विद्यमान खासदार Ranjitsinh Naik Nimbalkar यांच्या सांगण्यावरून पुन्हा एकदा याच्यात हा उल्लेख आलाय. हा उल्लेख आजचा नाही साहेब, हा उल्लेख 2022चा उल्लेख आहे. हे शासनाला गेलेलं पत्र आहे. रणजितसिंह म्हणाले ना की माझा काही इंटरफिअर नाही, पीडित लोकांनी लिहिलेली पत्र आहेत आणि त्याचे पुरावे मी आपल्यासमोर देते की Ranjitsinh Naik Nimbalkar यांच्या सांगण्यावरून वेगवेगळ्या खोट्या फौजदारी केसेस दाखल करून त्यांना त्रास देऊन भीतीचे वातावरण तयार केल्यामुळे 6/11/2022 रोजी नैराश्यामुळे व मानसिक ताणतणावामुळे आत्महत्येला सामोरे.
या आरोपांनंतर त्यांनी महिला आयोगावरही हल्लाबोल केला.
तुम्ही महिला आयोग आहात, महिला आयोग असा बदनामी करत नसतो कुठल्या बाईची. म्हणजे मला सुनील तटकरेंना या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने सांगायचंय, आवरा जरा माणसं, आवरा. चुकीच्या लोकांना चुकीच्या ठिकाणी बसून पक्ष धोक्यात आणू नका आणि महिला आयोगाला काळीमा फासू नका, महिला आयोगाच्या कारकिर्दीला कलंक लावू नका. अशा पद्धतीने वागून तटकरेजी, संघटना सध्या तुमच्याचकडे आहे, त्यामुळे द्या लक्ष याच्याकडे.
याच दरम्यान सुषमा अंधारेंनी एक ऑडिओ क्लिपही ऐकवली. Jayashree Aghavane आणि रणजितसिंह निंबाळकर यांची ही ऑडिओ क्लिप ऐकवून सुषमा अंधारेंनी पुन्हा निंबाळकरांना लक्ष्य केलं.
हॅलो.
हा बोला.
हा दादा, मी जयश्री बोलते.
हा बोला.
म्हटलं थांबवा हे कुठंतरी, खूप मुलांचा घरून फोन येतोय सारखा. मुलगी खूप आजारी आहे मोठी, नाना आजारी आहेत. नाना तर असे आलेत की त्यांचं गॅरंटी कमी आहे.
नाही, आता मला सांगा, थांबवायचं कोणी कोणाला थांबवायचं आहे का?
हं?
परवा दिवशी मी तुम्हाला बोललो, माझ्या जेवढ्या तक्रारी तुम्ही दाखल केल्या, हॅलो,
हा.
किती तक्रारी दाखल केल्या तर लिमिट आहे का काय?
किती आता मी काय बघितलं नाही दादा, थांबवा आपण तुमच्या हात आता तुम्ही कुठंतरी मिटू आपण, येऊ देत.
तुमच्या तुमच्या
मी काय म्हणते, मी शब्द देते तुम्हाला, त्यांना बाहेर येऊ द्यात, मी स्वतः समोर घेऊन येते त्यांना. पण हे थांबवा अहो, खरंच मुलगी खूप आजारी आहे. त्या दिवशी पप्पांना त्यांना भेटाय गेल्यापासून तिला फिट.
अहो ऐका ना वहिनी, मला सांगा सुरुवात कोणी केली? मला झाला.
दादा हो, तुम्ही मोठे आहे, तुम्ही आपण आज एकत्र राहिलो, एकत्र 10-12 वर्ष झाला आज आपण एकत्र काढलेत.
नाही नाही, ऐका ऐका की.
या ऑडिओ क्लिप संदर्भात Jayashree Aghavane यांनी ABP माझाला काय प्रतिक्रिया दिली तेही ऐका.
काही चुकलं असेल तर तुम्ही मोठे भाऊ म्हणून दोन कानाखाली द्या, त्यांना बाहेर येऊ द्यात, मी त्यांना घेऊन येते तुमच्याकडं. त्यावेळेस ते म्हटले, मला म्हटले की मला पण मिटवायचंच आहे, पण तुम्ही एक व्हिडिओ क्लिप तयार करा दिगंबरची.
व्हिडिओमध्ये काय सांगायचं होतं?
व्हिडिओमध्ये सांगायचं होतं की तुम्हाला रामराजे नाईक निंबाळकर 50 लाख रुपये देतात प्रत्येक केसला. आम्ही त्यांच्यावरती पहिले आपले आपण तक्रारी अर्ज दिलेला आणि त्यांच्यावरती 2 गुन्हे दाखल झाले, पण आणि नंतर आपल्यावरती तक्रारी अर्ज आले. असं झाल्यानंतर ते म्हटले की तुम्हाला जे की त्यांचा काही संबंध नाही.
दुसरीकडे या प्रकरणातील आरोपी Gopal Badane याला 3 दिवसांची पोलीस कोठडी आज सुनावण्यात आली आहे. पण त्यानं पोलिसांना शरण येण्यापूर्वी आपला मोबाईल लपवला. त्यामुळे या मोबाईलमध्ये अनेक महत्त्वाचे डिजिटल पुरावे असावेत अशी शक्यता व्यक्त केली जाते.
या गोपाळ बदनेचा एक व्हायरल व्हिडिओही समोर आलाय. या व्हिडिओमध्ये वर्दीवर नसताना बदने वाहनं अडवून चौकशी करत असल्याचं दिसतंय.
तुला कुठला अधिकार दिला कोणी रे? कुठं पण अडवाय गाड्या?
अरे कुणाला अडवाय दिला?
कुणाला दिला अडवा गाड्या? तू पोलीस आहे ना, बोल.
कुणाला?
फेसबुक लाईव्ह टाकणार मी हे बघ. तू माझ्या नादी लाग नकोस तू.
तुला नादी लागत तुझ्या
नाही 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 नाही, बोल ना मग, बोल ना. तू पोलीस आहे ना, माझ्या गाडीत चेक कर आधी, चेक कर, चेक कर, तू चेक कर आधी, चेक कर ती माझ्या.
नादी लाग. ए चावी काढ, चावी करतो चेक.
चल लवकर या, चेक कर, चेक कर गाडी.
मशीन घेऊन येतो.
नाही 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 नाही, 2 मिनिटं, चल लवकर तू. नाही नाही, इथं बघ, इथं चेक कर काय असेल ती. चल चेक कर गाडीत काय आहे माझ्या, ते दाखव आधी लगेच. चल लगेच. नाही नाही, इकडे ये. तू फोन नको कुणाला करू. एक सांगतोय, मी व्हिडिओ करतोय. मी कुणाला फोन केला ना? हा, नाही नाही, 2 मिनिटं, फोन करू नकोस.
फोन इन्स्टॉल करे.
तू मला अडवलं का माणसात?
हॅलो हॅलो,
तुम्हाला अडवलंय. मी केलं काय? मी माझी गाडी व्यवस्थित होती.
डायल 112 गाडी पाठवून जाऊ.
नाही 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 नाही, ती चालले दादांना पण मी फोन.
महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणात दररोज नवनवे खुलासे समोर येत आहेत. दोन्ही आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहेत. चौकशी सुरू आहे. पण प्रतीक्षा आहे ती फलटणच्या या अभयाला न्याय कधी मिळेल याची. Bureau report, ABP Majha.